Bhandara तालुक्यातील सावरी जवाहरनगर येथील श्रीराम मंदिर व हनुमान मंदिर अशा दोन्ही मंदिरातील शिवलिंग व नंदी चक्क दूध व पाणी पित असल्याचा चमत्कार भाविकांना दिसला. हा चमत्कार काही भाविकांनी गावातील इतर भाविकांच्या लक्षात आणून दिल्यावर सावरी जवाहरनगर परिसरातील भाविकांची रीघ या दोन्ही मंदिराकडे वाढली असून या मंदिर परिसरात जत्रेचे स्वरूप आले. सध्या या दोन्ही मंदिरात वाढती भाविकांची संख्या लक्षात घेता मंदिर प्रशासनाने पोलिसांना भाविकांच्या सुरक्षेचे खबरदारी लक्षात घेता चौक जवाहरनगर येथील पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांचे बंदोबस्त लावण्यात आले आहे. त्याचप्रमाणे भंडारा तालुक्यातील सिल्ली या गावात सुद्धा नंदीने पाणी पिल्याची व्हिडिओ पुढे येत आहे. या घटनेची Maharashtra लाईव्ह न्यूज पुष्टी करत नाही किंवा अंधश्रद्धेला खतपाणी घालत नाही.
धन्यवाद देवा, धन्यवाद रे बाबा,
फक्त तोंडाला लागतला आहे पाणी, म्हणजे तो पूर्ण घेते.
धन्यवाद बाबा, धन्यवाद, धन्यवाद.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.